आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
B S Channabasappa and sons यांचे
श्रावण उत्सव डबल डिस्काउंट सेल, शेवटचे थोडेच दिवस.
ई सुवर्ण संधी गमावू नका, लवकरात लवकर भेट द्या.
तुम्हाला लागणाऱ्या sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग.
आता सर्वात कमी किमतीमध्ये खरेदी करा आणि श्रावणोत्सव साजरा करा.
फक्त B S C textile mall, Tilakwadi, Belagavi मध्ये.
कापड म्हणजे बी एस सी.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. जम्मू आणि काश्मीर, हरियाणा विधानसभा निवडणुका जाहीर. लोकसभा निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर महाराष्ट्र राज्यात विधानसभा निवडणुकांकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलं आहे. गेल्या दोन अडीच वर्षात महाराष्ट्र राज्यात राजकीय उलथापालथ झाली आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुढील पाच वर्षांसाठी कोण बसणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. दरम्यान आज केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद झाली. आजच्या पत्रकार परिषदेत आयुक्त राजीव कुमार यांनी महाराष्ट्रातील निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला नाही, परंतु कार्यक्रम जाहीर न करण्यामागचं कारण मात्र त्यांनी सांगितलं. कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये पहिल्यांदाच निवडणुका होणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून जम्मू काश्मीरमध्ये कायदा सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. सातत्याने दहशतवादी हल्ले होत आहेत. या पार्श्वभूमीवर तेथे सुरक्षा व्यवस्था अधिक कडेकोट द्यावी लागणार आहे. त्यामुळे या काळात महाराष्ट्रात निवडणुका घेतल्या जाणार नसल्याचं स्पष्टीकरण आयुक्त राजीव कुमार यांनी दिलं आहे.
राज्य सरकारकडून स्टेट बँक आणि पी एन बीशी व्यवहार बंदीचा निर्णय. स्टेट बँक ऑफ इंडिया व पंजाब नॅशनल बँक या सार्वजनिक क्षेत्रातील दोन महत्त्वाच्या व अग्रणी बँका मानल्या जातात. एस बी आयचं तर देशभरात प्रचंड मोठं जाळं आणि विस्तार आहे. कोट्यवधी खातेदार आहेत. पी एन बी बँकेचाही मोठा खातेदार वर्ग आहे. त्यामुळे या दोन बँकांमध्ये खातेदारांनी मोठ्या विश्वासानं आपल्या ठेवी ठेवल्या आहेत. मात्र आता कर्नाटक सरकारच्या एका निर्णयाची मोठी चर्चा पाहावयास मिळत आहे. या दोन बँकांमधील सर्व खाती, बँकांशी असणारे सर्व व्यवहार बंद करून तेथील ठेवी तातडीने काढून घेण्याचे आदेश कर्नाटक सरकारने राज्याच्या सर्व विभागांना व मंडळांना दिले आहेत. स्वातंत्र्य दिनाच्या एक दिवस आधी म्हणजे चौदा ऑगस्ट रोजी कर्नाटक सरकारने या संदर्भातील आदेश जारी केले आहेत. या आदेशांमध्ये राज्य सरकारशी संबंधित सर्व यंत्रणांना एस बी आय व पी एन बीमधून सर्व खाती बंद करण्याचे आदेश दिले आहेत. तसेच या बँकांमध्ये असणाऱ्या ठेवी काढून घेऊन या दोन्ही बँकांशी असणारे व्यवहार तातडीने बंद करण्याचे आदेश सरकारने जारी केले आहेत. या मुसळधार पावसामुळे हलगा बस्तवाड गावात पूरस्थिती. गुरुवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे हलगा बस्तवाड गावात पूरस्थिती निर्माण झाल्याचे दृश्य पाहावयास मिळाले. तुफान अतिवृष्टीने अक्षरशः गावाला झोडपून काढले. त्यामुळे हलगा बस्तवाड गावात आपत्ती निर्माण झाली. राष्ट्रीय महामार्गावरील मोठा नाला तुंबल्याने पाणी पुढे वाढू शकत नाही आणि पावसाचे पाणी निवासी भागात शिरले. रस्त्याने नदीचे स्वरूप आले असून जनतेचे हाल झाले आहेत. घरासमोर उभी असलेली वाहनेही पाण्यात बुडाली होती. नाल्याचे दूषित पाणी घरात शिरल्याने स्थानिकांमध्ये संसर्गजन्य आजार होण्याची भीती देखील बळावली आहे. समस्या सोडवण्यासाठी जे सी बीद्वारे नाल्यातील अडथळे दूर करण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. मात्र या तुफानी अतिवृष्टीमुळे ग्रामस्थांमध्ये एकदम दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. जिल्हा प्रशासनातर्फे स्वातंत्र्य दिन साजरा. जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हा क्रीडांगण येथे स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर शानदार संचलनाद्वारे मानवंदना देण्यात आली. तसेच विविध कार्यक्रम पार पडले. सुवर्ण विधानसौध येथे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. यावेळी विविध खात्यांचे अधिकारी तसेच लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शालेय विद्यार्थ्यांचा देखील या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभाग दिसून आला. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे पदयात्रा संपन्न. अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने हिंदवी स्वराज्य स्वातंत्र्य दिन पदयात्रा काढण्यात आली. प्रारंभी छत्रपती श्री शिवाजी महाराज उद्यान येथे शिवरायांच्या मूर्तीला अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर शहर प्रमुख अनंत चौगुले व वडगाव अनगोळ विभाग प्रमुख पुंडलिक चव्हाण यांच्या हस्ते मूर्तीला पुष्पहार घालण्यात आला. त्यानंतर आरती करण्यात आली. कर्नाटक प्रांत प्रमुख किरण गावडे यांच्या हस्ते राष्ट्रध्वज तसेच भगवा ध्वज चढवून या पदयात्रेला सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराज उद्यान ते धर्मवीर संभाजी महाराज चौक असा या पदयात्रेचा मार्ग होता. यावेळी अनेक देशभक्तीपर गीते म्हणत ही पदयात्रा शंभूतीर्थ येथे पोहोचली. त्यानंतर शंभूतीर्थ येथे धर्मवीर संभाजी महाराजांचे पूजन करण्यात आले व राष्ट्रगीत म्हणण्यात आले. यावेळी जिल्हाप्रमुख विश्वनाथ पाटील यांच्या हस्ते भगवा ध्वज उतरवण्यात आला. यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली.
कडोली मराठी साहित्य संघातर्फे समूह गीत गायन स्पर्धा संपन्न. मराठी साहित्य संघ कडोली, राज्य मराठी विकास संस्था यांच्यातर्फे राष्ट्रभक्तीपर समूह गीत गायन स्पर्धा नुकत्याच पार पडल्या. या स्पर्धेत माध्यमिक विभागात मराठा मंडळ हायस्कूल होनगा, बालवीर विद्यानिकेतन बेळगुंदी, मराठी विद्यानिकेतन बेळगाव, सरस्वती हायस्कूल हंदिगनूर व शिवाजी हायस्कूल कडोली संघांनी भाग घेतला. स्पर्धेत माध्यमिक विभागात अनुक्रमे सरस्वती हायस्कूल हंदिगनूर, मराठी विद्यानिकेतन बेळगाव आणि बालवीर विद्यानिकेतन बेळगुंदी यांनी विजय मिळवला. वरद महालक्ष्मी व्रताने दुसरा श्रावणी शुक्रवार साजरा. शहर आणि परिसरात सर्वत्र दुसरा श्रावणी शुक्रवार उत्साहाने साजरा करण्यात आला. श्रावणी शुक्रवारी महिला वर्ग जिवंतिका पूजन तसेच लक्ष्मीपूजन यांचे आयोजन करीत असतो. त्याचबरोबर दुसऱ्या श्रावणी शुक्रवारच्या निमित्ताने वरद महालक्ष्मी व्रताचे आचरण करण्याची प्रथा आहे. शहरातील नागरिकांनी या प्रथेचे पालन करून लक्ष्मीपूजन केले. त्यासाठी घरोघरी पूर्णावरणाचा नैवेद्य आणि मिष्टान्न भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच शहरातील विविध ठिकाणी असलेल्या श्री महालक्ष्मी मंदिरांमध्ये भाविकांची मोठी वर्दळ दिसून आली. शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या बसवाण गल्ली येथील श्री लक्ष्मी मंदिर, शहापूर येथील श्री अंबाबाई देवस्थान, वडगाव येथील श्री अंबाबाई देवस्थान यासह अनेक ठिकाणी भक्तांच्या गर्दीचा ओघ दिसून येत होता. उषा कॉलनी महालक्ष्मी मंदिर, बॉक्साईट रोड येथे देखील श्रावण शुक्रवारी वरद महालक्ष्मी पूजन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. आमदार अभय पाटील यांच्याकडे प्रभारी म्हणून कोल्हापूर जिल्ह्याची जबाबदारी. आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या देशभरातील पंचवीस प्रमुख नेत्यांची प्रभारी म्हणून नियुक्ती झाली आहे. बेळगाव दक्षिणचे आमदार अभय पाटील यांचाही त्यात समावेश आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी आमदार अभय पाटील यांची कोल्हापूर जिल्ह्याचे प्रभारी म्हणून निवड केली असून त्यांच्याकडे दहा विधानसभा मतदारसंघांची जबाबदारी सोपवली आहे. बेळगाव दक्षिणचे चौथ्यांदा आमदारपद भूषवणारे आमदार अभय पाटील यांनी याआधी संपूर्ण छत्तीसगड राज्याचे प्रभारी म्हणून काम पाहिले होते. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये तेलंगणा राज्याचे प्रभारी म्हणून देखील काम पाहिले होते. त्यामध्ये भाजपला चांगले यश मिळाले होते. या संपूर्ण कार्याचा आढावा घेऊन पक्षश्रेष्ठींनी आमदार अभय पाटील यांच्याकडे महत्त्वाची जबाबदारी सोपवली आहे.